महाराष्ट्रात विशेषतः कोकण आणि मराठवाड्यात काही ठिकाणी आज पावसाच्या मुसळधार सरींनी हजेरी लावली. सांगलीमध्ये अनेक घरांमध्ये पाणी शिरलं असून शाळांना सुट्टी दिली आहे. तर धाराशिव जिल्ह्यातही अनेक नद्यांना पूर आला आहे. पुढच्या 24 तासात राज्यात पावसाचा जोर कायम राहणार असून काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट आहे. हवामान विभागानं काय म्हटलंय जाणून घेऊया. बंगालच्या उपसागरातल्या डिप्रेशननं दक्षिण ओडिसाजवळ किनारा ओलांडला असून या प्रणालीचं आता कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर झालं आहे. ही प्रणाली आणखी पश्चिमेकडे म्हणजेच विदर्भ आणि महाराष्ट्राकडे सरकते. पुढच्या 24 तासात या प्रणालीची तीव्रता आणखी कमी होईल. मात्र तोवर महाराष्ट्रात विशेषतः उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात 27 ते 29 सप्टेंबर दरम्यान जोरदार पाऊस पडू शकतो. 28 आणि 29 सप्टेंबर रोजी उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात जोरदार ठिकाणी अतिजोरदार पावसाची शक्यता आणि अतिवृष्टीची शक्यता आहे. तर मराठवाड्यात आणि विदर्भाच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह विजा आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. 27 सप्टेंबर रोजी कोकणात आणि लगतच्या घाट प्रदेशात तसंच मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. तर राज्यात सर्व ठिकाणी येलो अलर्ट आहे. 28 सप्टेंबर रोजी मुंबई, पालघर, ठाणे, रायगड हे जिल्हे आणि नाशिक व पुण्याच्या घाट प्रदेशात रेड अलर्ट आहे. तर नाशिकच्या उर्वरित भाग, संभाजीनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा व कोल्हापूरच्या घाट प्रदेशात ऑरेंज अलर्ट आहे. राज्यात उर्वरित भागात जिल्ह्यांमध्ये उद्या येलो अलर्ट आहे.